हो ठीक. हे कुठं ठेवलं?
महामंडळाचे बॅनर मुख्य आमदार प्रति त्यांना
हे कुठं ठेवलं माझं? दुसरं कुठे ठेवलं?
बोलेल.
साहेब, आज सामना अग्रलेखावर तुम्ही सकाळी बाईट दिलेला आहे, मात्र सातत्याने वारंवार तोच तोच विषय येऊन राहिला, honey trap, honey trap, honey trap. आता सांगितलं जात आहे की 5 मंत्री आहे, महायुतीचे काही आमदार किंवा खासदारांचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे.
मला वाटतं या लोकांच्या मागे, विरोधी पक्षाच्या मागे जनाधार राहिलेला नाही. यांना कोणी लोक आता मतदान करायला तयार नाहीत. एवढ्या मोठ्या बहुसंख्येने लोकांनी आम्हाला निवडून दिलं. माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली अतिशय झपाट्याने वेगाने आम्ही पुढे जातो आहोत आणि त्यामुळे आता यांना सांगायला म्हणायला काहीच राहिलेलं नाही. अडीच वर्षाच्या काळामध्ये यांनी काही बोंब पाडली नाही आणि म्हणून आता सरकारला बदनाम कसं करायचं तर यांच्याकडे हा एकच विषय आहे. एखादा माणूस कुठल्या तरी तालुक्यात, गावात कुठे तरी असेल, तो कुठे काय व्यभिचार करतो आहे, वाईट वर्तन करतो आहे, त्याचा आरोप सरकारवर फोडायचा, सरकारला बदनाम करायचं. तुमच्याजवळ आहे तर तुम्ही आणा ना समोर. बडबड का करतायत फालतू, मला कळत नाही. कशासाठी तुम्ही असं करतायत? उन्हाकडे सगळ्यांनाच बदनाम करायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. तुमच्याकडे काय पुरावा आहे, कुठलं स्कॅन्डल चाललेलं आहे, काय चाललेलं आहे, तुम्ही आणा ना समोर, ठेवलं पाहिजे. मला समजतं ते विधानसभेमध्ये यायचं, तिथे काहीतरी दाखवायचं, ही क्लिप माझ्याकडे आहे, हा पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे, मग द्या ना अध्यक्षांकडे, तर बघू द्या, होऊ द्या सोक्ष मोक्ष. पण काहीतरी सरकार याच्यामुळे आलं, 4 आमदारांचं हे होतं, 5 खासदारांचं हे होतं, या नुसत्या बाष्पळ गोष्टी करू नये आणि लोक त्यांना कंटाळलेले त्या अशा गोष्टींना. त्यामुळे काय असेल, चांगल्या 4 गोष्टी करा, राज्याच्या हिताच्या महत्त्वाच्या गोष्टी करा, लोकांच्या हिताच्या गोष्टी करा. ते दिलं सोडून सकाळपासून काहीतरी फालतू बकबक करायची, अश्लील बोलायचं, एवढाच त्यांचा धंदा राहिलेला आहे.
सर, लोढाच्या संदर्भात SIT स्थापन करण्याची मागणी खडसेंनी केली आहे. काय?
अहो झाली ना त्याच्यावर कारवाई, एवढ्या कारवाया झाल्या. आता मी ऐकत होतो 1 2 3 गुन्हे कसे दाखवले होता. त्या वेगवेगळ्या ठिकाणच्या महिला आहेत, त्यांनी जर येऊन पुढे येऊन जर त्याच्या पुण्यामध्ये असतील, कुठे मुंबईत असेल, कुठे काय असेल, नाशिकला, पण त्या ठिकाणी जर कोणी कंप्लेंट असेल महिला, गुन्हे दाखल होतील ना. तुम्हाला काय एवढा पोटशूळ आहे? आणि खडसेंचं मला वाटतं खरं तर त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही आहे, कारण त्यांचं मानसिक संतुलन खरंच बिघडलेलं आहे. आत्ता मी त्यांची <laughs> मुलाखत बघत होतो, मोबाईलवर मला कुठेतरी दाखवली ती, तर खरंच विचार आहे आता त्या मला त्यांची कीव यायला लागलेली आहे. म्हणजे मला राग येत नाही त्यांचा, कीव यायला लागलेली आहे. याच्या नावावर एवढ्या प्रॉपर्टी, माझे सगळे उतारे तपासून घ्या, माझं काहीच म्हणणं नाही. माझ्या मुलीच्या जावयाचं का आता हे म्हणता मी काय केलं? अहो तुमचा जावई 3 वर्ष राहून आला ना जेलमध्ये, आपल्याला वाटत नाही थोडीफार, काहीच वाटत नाही. आपल्यावर किती गुन्हे आहेत, 136 कोटी रॉयल्टी चोरल्याचे गुन्हे आपल्यावर आहेत, त्याची तुम्हाला काही जाच वाटत नाही. तुमचा तो भोसरी प्रकरणातला MIDCचा प्रकल्प प्रकरण, तुम्ही काय करतात, खाली चोऱ्या माऱ्या करतात.